तेवीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार चोवीसला महाराष्ट्र राज्याची निवडणूक पार पडते. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी गट या पक्षाची पाशवी बहुमताची सत्ता ही निर्माण होते. मात्र शपथविधी होण्यासाठी होण्यासाठी पाच डिसेंबरची वाट बघावी लागते. या दरम्यानचा जो काळ होता या दरम्यानच्या काळामध्ये मोठा ट्विस्ट हा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू होता. कारण एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढण्यात आल्या, त्यामुळे शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद भेटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. प्रत्यक्षात मात्र ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना बंड करून एकनाथराव शिंदे हे बाहेर पडले व त्यांनी शिंदेंनी स्वतः सरकार बनवत म्हणजेच की पन्नास आमदार असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस अर्थातच भाजपाने त्यांना मदत केली. त्या दृष्टिकोनातून त्या उपकाराची जाणीव म्हणून का होईना एकनाथराव शिंदे यांनी माघार घ्यावी आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं अशी अपेक्षा ही भारतीय जनता पक्षाची होती. त्यामुळे एकनाथराव शिंदे हे आपल्या मूळ गावी दरेगाव येथे निघून गेले. त्यामुळे राजकारणात एक ट्विस्ट निर्माण झाला होता. या दरम्यानच्या काळामध्ये दरेगाव निघून गेल्याच्या दरम्यानच्या काळामध्ये उदय सामंत यांच्याकडे पंधरा ते वीस आमदार असल्याची चर्चा ही राज्याच्या राजकारणात सुरू झाली. त्यामुळे एक प्रकारचा दबावगट निर्माण झाल्याने शेवटी एकनाथराव शिंदे हे आले आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले व स्वतः ते समोर आले. मात्र पाच डिसेंबर नंतर सात डिसेंबरला त्यांनी ही भूमिका जाहीर केली होती. दरम्यानच्या काळामध्ये उदय सामंतांचं समांतर नेतृत्व तयार होते की काय असा एक छोटासा माध्यम हे भारतीय जनता पक्षातर्फे जनतेमध्ये सर्वसामान्यांमध्ये सोडण्यात आलेलं होतं. त्यामुळे समांतर नेतृत्वाची चर्चा व्हायला लागली. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा दावोस येथे उद्योग समूहाच्या बैठकी होत्या त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उदय सामंत हे होते. मात्र या दरम्यानच्या काळामध्ये ज्या वेळेला शासकीय कार्यक्रम होते त्यावेळेला एकनाथराव शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शासकीय कार्यक्रमात जाणं टाळलं. दोन हजार पंचवीसच्या शिवजयंतीच्या वेळी आग्रा येथे शिवजयंती महोत्सव साजरा करण्यात आला. त्या शासकीय कार्यक्रमामध्ये एकनाथराव शिंदे नव्हते. आंबेगाव येथे थीम पार्कचं उद्घाटन करण्यात आलं, त्या ठिकाणी सुद्धा एकनाथराव शिंदे नव्हते. आणि एवढंच नव्हे तर शासकीय बैठक जी कुंभमेळ्याच्या संदर्भात नाशिकच्या कुंभमेळ्याच्या संदर्भात आयोजित केलेली होती त्यातही एकनाथराव शिंदे नव्हते. त्यामुळे शिंदे फडणवीस यांच्यातील दरी ही वाढत होती अशी भूमिका जनसामान्यांमध्ये पसरायला लागली.
या दरम्यानच्या काळामध्ये शिंदे गटांच्या आमदारांवर किंवा मंत्र्यांवर वेगवेगळे आरोप व्हायला लागले. हे जाणीवपूर्वक व्हायला लागले का? त्याचं जर सोपं उदाहरण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचे आमदार व मंत्री संजय शिरसाट यांची धूम्रपान करतानाचा आलेला व्हिडिओ आणि त्यांच्यासोबत असलेली त्यांची पैशांनी भरलेली बॅग. तेरा जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधल्या एका कर्मचाऱ्याला मारलेला ठोसा प्रकरण आणि त्या प्रकरणाचा झालेला सगळीकडे उहापोह, त्याचबरोबर मंत्री भरत गोगावले यांच्या अघोरी विद्येचा आलेला व्हिडिओ किंवा अघोरी पूजेचा आलेला व्हिडिओ, आणि एवढंच नव्हे तर योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांच्या आईच्या नावाने असलेला डान्स बार या संदर्भात आलेली बाहेर माहिती, या सगळ्या गोष्टी होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सेफ कॉर्नर देऊन शिंदे गटाच्या मंत्र्यांना टार्गेट केलं जात आहे का, हाही मुद्दा अतिशय चर्चेला जाऊ लागला. एवढंच काय तर दादा भुसे जे निकटवर्तीय आहेत यांचे, दादा भुसेंचे, यांच्यावर सुद्धा धाडी पडायला लागल्या. त्यामुळे शिंदे गट एक प्रकारे टार्गेट व्हायला लागला. त्यामुळे शिंदे गटाची जी भूमिका आहे किंवा शिंदे गटाचं जे महत्व आहे ते सरकारमधून कमी व्हायला लागलं का, हा प्रश्न निर्माण व्हायला लागला. आताच नुकतं जर जायचं म्हटलं तर रवींद्र धंगेकर आणि चंद्रकांतदादा पाटील यांची पुण्यामध्ये घायवळ या गुंडच्या प्रकरणावरून सुरू असलेलं जो कलगीतुरा आहे ते सुद्धा त्यामध्ये आपल्याला धरता येईल. एवढंच काय तर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये ज्या वेळेला अमित शहा हे मुंबईला आले त्यावेळेला शुक्रवार, शनिवार, रविवार तीनही दिवशी एकनाथराव शिंदे यांनी अमित शहा यांची भेटी भेट घेतली. या दरम्यान एक भेट अतिशय गुप्त ठेवण्यात आली. या भेटीमध्ये त्यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त केली व आपल्याला सरकारमधून डावलले जात आहे अशी भूमिका अमित शहांकडे मांडली. ज्या ज्या मुद्दे त्या प्र-, प्रसंगी मांडण्यात आले त्यामध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या खात्यांमध्ये होत असलेला हस्तक्षेप, मिळत नसलेला निधी, विधान परिषदेच्या ज्या समित्या तयार करण्यात आलेल्या होत्या त्या समित्यांमध्ये पक्षाला मिळत नसलेला न्याय, रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा वाद, आणि एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्य रोड ट्रान्सपोर्ट म्हणजे M S R T C यांच्या अध्यक्षपदे पदाला झालेला विलंब असे विविध मुद्दे अमितजी शहा यांच्याकडे एकनाथराव शिंदे यांनी मांडले. या सर्व पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी नेहमी म्हटलेलं आहे की माझ्या टप्प्यात जो येईल त्याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही, तर एकनाथराव शिंदे यांचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा प्रश्न वारंवार आपल्या समाज माध्यमांमध्ये निर्माण होत आहे. तीस सॉरी पन्नास आमदारांवर तुम्हाला मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, त्यामुळे तुम्ही आता ते उपकार जाणा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शांततेने कारभार करा अशी भारतीय जनता पक्षाची भूमिका यामुळे होती का? शिंदे आणि शाह यांची जवळणी जवळीक ही फडणवीस यांना खूपत आहे का? असे अनेक मुद्दे या दरम्यानच्या काळात निर्माण होत आहे. म्हणजे जेव्हा गरज संपली त्यावेळेला शिंदे गटाचं महत्त्व संपलं असा तर तो मुद्दा नाही ना. अजून एक मुद्दा त्यामध्ये घेता येईल की हिंदू मराठी हे दोन जे प्रभावी मुद्दे आहेत या दोन्ही प्रभावी मुद्द्यांमध्ये शिंदे गटाचं कार्य हे संपलेलं आहे का? कारण हिंदू हे हा विषय जो आहे, हिंदू हा विषय हा उद्धव ठाकरे यांच्या गटाने स्वीकारलेला आहे आणि त्यावर ते प्रभावीपणे भाष्य करत आहेत, आणि मराठी हा विषय राजसाहेब ठाकरे यांच्या गटाने प्रभावीपणे सोबत घेतलेला आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे हे जर विरोधकांकडे जाऊन बसत असतील तर एकनाथराव शिंदे यांची गरज काय असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय नवल वाटायला नको. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने आपले एकशे बत्तीस आमदार व पाशवी बहुमत असताना सुद्धा अजित पवार यांच्यासारख्या विचारांमध्ये न बसणाऱ्या मात्र सरकारमध्ये बसणाऱ्या गटाला सोबत केलेला आहे व त्यांच्याकडे प्रमुख जबाबदाऱ्या सुद्धा दिलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टी निर्माण होत आहेत. अजून एक गोष्ट सांगता येईल की कोर्टामध्ये आता शिंदे व ठाकरे या दोघांमध्ये वाद सुरू असून जर उद्याच्या दिवशी चिन्ह, धनुष्यबाणाचं चिन्ह आणि शिवसेना हे दोन्ही नाव जर गेले तर शिंदे यांचं महत्त्व कितपत टिकणार हा खरोखर विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे कितीही म्हटलं तरी ठाकरे हा ब्रँड नावाने ओळखला जातो, त्यात दुमत नाही, कोणी त्याला चॅलेंजही करू शकत नाही. पण अशा प्रसंगी जर शिंदेकडनं चिन्ह आणि पक्ष निघून गेला तर मग मात्र त्यांची भूमिका ही शेवटी दुसऱ्या पक्षात विलीन करण्याची परिस्थिती येईल का असे प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर जर आज आपण विचार केला आणि दोन हजार चोवीसच्या सरकार स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या घटनांचा विचार केला तर मला तरी वाटतं आहे की भारतीय जनता पक्षाची शिंदेंची असलेली गरज ही आज संपलेली आहे आणि म्हणून एक समांतर नेतृत्व तयार करून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुढे करून शिंदेंच्या घात केला जात आहे का असा प्रश्न आज निर्माण होत आहे. तर मित्रांनो धन्यवाद, आपण हे विश्लेषण ऐकलं त्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. Wadekar info news. जय हिंद, जय महाराष्ट्र.